क्या?
राम राम दादा.
राम राम.
आज आपला वावर मग कार्यक्रम लिहिला होता आपण.
बरोबर.
हम्म? तुम्हाला वावर मग तुम्ही सांगा आमले की कपाशीना रिझल्ट एकदम भारी येलेत बुवा, आपण कार्यक्रम लिहू. आपण काय म्हणा की तुम्ही आणि मी दोनच लोक जमीन काही मजा नाही बुवा, तर तुम्हाला गावामधला काही जाणकार लोक बी आपण बोलावू, तुम्हाला गावामधला काही लोक आपण बोलायले ताटे तेच ना समोर आपण प्लॉट बी देखा.
हं, बरोबर. हं, बरोबर. बरोबर.
हा तर पहिले आता जी मंडळी जमेल आटे यसले हाही सांगा की मारा ना पहिले म्हणजे तुम्ही कपाशीवर जे तुम्ही डीसाईडनी फवारणी करी ते फवारणी मारा ना पहिले काय परिस्थिती होती?
हां. तिनावर एकदम पोकळा ही झाला होता आणि पाणी पाऊसमुळे ना फवारणी करणं शक्य नव्हतं.
हा
जे पण मारूत ना दवाई जाय आणि रिझल्ट भेटे नाही.
हा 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 हा
मग मी त्या आपला सह्याग्रो ग्रुपले व्हिडिओ देखात त्या हिसाब मी एक म्हणतो चला अक्कल का ते एवढं डीसाईड नाही, एक फवारणी करूच बुवा आपण.
हा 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 बरोबर.
मी एक फवारणी ना निर्णय लिहिना आणि मी उईसन साहेब असले फोन लावा की आपले रिझल्ट चांगला भेटेल.
हा
काल ती उईसन फोन लावा मी, कारण की आपले वाटणं तसं त्या हिसाब ते एकदम चकाचक होई फ्रेश, म्हणजे सफेद कागद नागद फ्रेश पान होई झाला, काहीच नाही अटॅक वगैरे काही नाही, एकदम चकाचक आहे, एकदम टॉप रिझल्ट आहे.
बरोबर बरोबर. हा हा. आणि भैया दादा ये ना पहिले असं कधी देखा का तुम्ही की एक औषधवर मावा तुडतुडा थ्रीस पांढरी माशी इथलं कवर होय ना बुवा?
हम तोच विषय मला एकदम विशेष वाटणार की एवढं शक्य नाही बुवा, पण मी एकदम कन्फ्यूज होई की नाही शे म्हणते एकदम टॉप आहे बुवा, एकच नंबर आहे डायरेक्ट.
हा औषध ना तुमले भरोसा वाटणार. बरं दडवेल मा जर समजा तुमले कोणी विचार की भैया दादा कपाशीले फवारा मारणार बुवा ते, पण थोडंसं असं कन्फ्युजन आहे बुवा, तर कोणता हात मारू, तुम्ही काय सांगशात?
मी प्रत्येकले डिझाईनच सांगणार नु, सांगा ना पहिलेच सांगायचे शंभर शेतकरीचं सांगायचे घेऊया आतापर्यंत की एक हात डिझ डीसाईड मार द्या का बुवा.
हा बरोबर बरोबर.
हां, एकच नंबर रिझल्ट आहे.
आम्ही जवळ मीटिंग किंवा असं कुठे भेटू शेतकरी सोबत तर सुरुवातले जेव्हा आम्ही सांगतोस की हा औषध जर तुम्ही ह्या वर्षाला वापर तर पुढल्या वर्षाला आम्ही स्वतः जरी येऊनच बुवा आणि तुमले सांगा की हे औषध मारू नका तरी तुम्ही आम्हाला ऐकावत नाही बुवा.
नाही ऐक खरी गोष्ट आहे, तुम्हाला ऐकत नाही ना, तुम्हाला विचारण काम नाही ना, ते आम्ही परस्पर लिहिसूच ना.
तर भैया दादा खरं आहे काही गोष्ट अशी? हा असं आहे ना, बर बर.
हा.
शेतकरी बांधवांनो सगळ्यात महत्वाची गोष्ट काय आहे की लाख बका आणि एक देखा. पहिले जुने लोक म्हणायचे लाख बका आणि एक लिखा.
एक लिखा.
हा तसं आपल्या क्षेत्रामध्ये कृषी क्षेत्रामध्ये एखादी गोष्ट जर आपल्याला करायची आहे, विश्वास ठेवायचा आहे, तर सगळ्यात महत्वाची गोष्ट काय आहे, लाख गोष्टी ऐकल्या आपण पण ते जोपर्यंत आपण डोळ्याने बघितल्या नाही तोपर्यंत भरोसा ठेवायचा नाही, कुठे अनुभव बघितला नाही तो विश्वास ठेवायचा नाही. तर आपण तुम्हाला याच्यासाठी जिथं एकत्रित केलं की भैयादादांच्या शेतावर आपण डीसाईडची फवारणी केली, फवारणीनंतर तुम्ही जाणकार लोकांनी ते बघावं आणि बघितल्यानंतर तुम्ही त्याचं अनालिसिस करावं. हम्म अनालिसिस केल्यानंतर तुम्हाला योग्य वाटलं तर फवारणी करावी.
बरोबर.
गाव तुमचं आहे, भैयादादा तुमच्या गावातले शेतकरी आहेत, मी इथून गेल्यानंतर तुम्ही विचारू शकता, शेत बघू शकता. पण तुम्हाला एक आग्रहाची विनंती राहील की असं औषध मी तरी बघितलं नाही आतापर्यंत की एकट्या औषधाने मावा, तुडतुडा, थ्रिप्स, पांढरी माशी आणि कपाशीला ग्रीनरी म्हणजे हिरवेगारपणा येतो. आणि विशेष ह्या औषधामुळे एक गोष्ट अजून घडते, फक्त आणि फक्त शत्रुकीड मरते, मित्रकीड याच्यामुळे पिकावर जशाची तशी जिवंत राहते. आणि ही मित्रकीड काय करते, नवीन जन्माला येणारी जी शत्रुकीड असते ती शत्रुकीड मारण्याचं काम करते. मग कशी मारते, मित्रकीड ही शत्रुकिड्यावर शत्रुकीड खाऊन जगते. हा, तर तुम्ही जर शेतात फिरले तर काही ठिकाणी तुम्हाला हे बघा, आता हे कीड दिसतोय तुम्हाला, हे मित्रकीड आहे. हा, तर अशा ज्या किडी आहेत तर ह्या ह्या मित्रकिडी याच्यावर राहून जातात. हा, एक मिनिट, मित्रकिडी याच्याने शिल्लक राहता आणि फक्त शत्रुकीड मरतं. म्हणून औषधाचं नाव लक्षात ठेवायचं. कपाशीला फवारणी करायची आहे, कोणत्या औषधाची कराल? कपाशीला फवारणी करायची आहे, कोणत्या औषधाची कराल?